नमस्कार, मी दिपाली, हॅपी इको विलेजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही बघत असाल की हॅपी इको विलेज आपलं हळूहळू उभं राहत आहे आणि दिपाली आणि प्रणितने वर्षानुवर्षापासून बघितलेलं स्वप्न आता हळूहळू अस्तित्वामध्ये येत आहे. हे सगळं येत असताना मी बऱ्याचदा सुरुवातीला हाऊस म्हणूनच व्हिडिओ स्टेटसवर टाकत होते आणि लोकांना ते खूप आवडायला लागले. अनेक लोकांनी सांगितलं की अरे, तुमचा व्हिडिओ इतका छान आहे की आम्हाला पण हे सगळं करावंसं वाटतं, हे तुम्ही कसं करतात, आम्हाला पण तुमच्याकडे यावंसं वाटतं. तर हळूहळू तर आता अशी कंडिशन झाली आहे की रोजचे अपडेट्स हे व्हिडिओवर जाणं आणि एखाद्या दिवशी जर ते गेले नाहीत तर लोकं मला फोन करून विचारतात की आज तुम्ही काही काम नाही केलं का, आज तुमचा व्हिडिओ दिसला नाही. तर आता हे लाईक डेली रुटीनचा भाग झालेला आहे. आता जर तुम्ही बघत असाल तर मी इथे इको विलेजच्याच एका प्लॉटवर एका आपल्या छोट्याशा मल्टीलेयरच्या स्ट्रक्चरमध्ये बसलेली आहे आणि तुमच्याशी काही शेअर करू इच्छिते. गेल्या काही दिवसांमध्ये काम करत असता असता अचानक एक थॉट, अचानक एक प्रोसेस, अचानक एक थॉट माझ्या डोक्यामध्ये आला आणि तो थॉट मला तुमच्याशी आता शेअर करायचा आहे. कसं असतं की आपण एखादं काम जेव्हा उभं करतो, आपण एखादं स्वप्न जेव्हा उभं करतो तेव्हा अनेक अडचणींचा फेस आपल्याला करायला लागतो, सामना करायला लागतो. मग त्या अडचणी अनेक प्रकारच्या असू शकतात, जसं की कामगार मिळणं, त्यानंतर सामानाची जुळवाजुळव करणं, पैशाची अरेंजमेंट हा तर ग्लोबल प्रॉब्लेम झालेला आहे. सो असे अनेक प्रश्न असतात आणि हे अनेक प्रश्न आम्ही पण फेस करत होतो. त्याचबरोबरचे डेलीच्या लाईफमध्ये चुटूक पुटूक अडचणी आपल्याला येतात, तर त्या अडचणी तर इथे असतातच असतात. आणि त्या अडचणींवरती म्हणजे it is like a game की आपण गेम खेळताना एक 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 लेवलला वेगवेगळं चॅलेंज येतं, आपण ते सॉर्ट करतो आणि पुढे जातो. सो ते सगळं करताना आपल्याला खूप मजा येते. तर तसंच सध्या चालू आहे की एक एक अडचणींना सामोरं जाऊन ते अडचण सॉल्व्ह करून त्याच्यामधून पुढे जायचं आणि पुढे जाऊन अजून पुढच्या पायरीवरती हॅपी इको विलेजला नेऊन ठेवायचं. हे सगळं करता करता एक महत्त्वाची मोठी गोष्ट आता आम्ही ज्या प्रोसेसमधून चाललो आहे ती म्हणजे फायनान्शियल्स. फायनान्शियलच्या बाबतीत जर तुम्ही बघायला गेलात तर लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये अनेक जणांचे अनेक चॅलेंजेस झाले, कितीतरी मोठमोठे बिझनेस थकले, बँकांचे व्यवहार ठप्प झाले आणि या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे आता लॉकडाऊननंतर हळूहळू लोकं थोडे थोडे रिकवर व्हायला लागलेले. हॅपी इको विलेजच्या बाबतीमध्ये आम्ही जे हॅपीनेस ट्री आत्तापर्यंत चालवत होतो आणि जे आत्ताही चालू आहे ऑनलाईन, तर ह्या सगळ्या गोष्टींमधून जे काय आम्ही उभं केलं होतं ते आम्ही परिपूर्णरित्या ह्या प्रोजेक्टमध्ये झोकून दिलं आणि ह्या प्रोजेक्टमध्ये झोकून देऊन आता त्याच्यातून नवीन काहीतरी उभं करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. हे सगळं करत असताना अनेक लोकं म्हणतात आमची काही मदत लागली तर आम्हाला जरूर कळवा, आमचा काही सहभाग तुम्हाला लागला तर आम्हाला जरूर कळवा. हे सगळं माझ्या बॅक ऑफ the mind माझ्या डोक्यात तर होतंच. आता हा जो पूर्ण प्रोजेक्ट आहे हा जवळपास 26 एकरचा प्रोजेक्ट, त्यापेक्षा पण मोठा आहे म्हणायला हरकत नाही. आणि जेव्हा आम्ही पहिल्यांदा इथे आलो तेव्हा इथे ना गेल्या 25-30 वर्षापासून कुठलंही काम केलेलं नाही, ह्या प्रोजेक्टवरती कुठली शेती किंवा कुठलंही उत्पादन घेतलेलं नाही आहे. त्यामुळे ही लँड ना अशी पूर्णपणे रान माजलेली अशी जमीन होती आणि पडीक जमीन म्हणजे अशी कुठली मेंटेन केलेली जमीन नव्हती. सो ह्या जमिनीला रस्ते बनवणं, त्याच्यावरती इलेक्ट्रिसिटी आणणं, त्याच्यामध्ये पाण्याची सोय करणं, त्याच्यामध्ये राहण्याची सोय करणं, अशा अनेक गोष्टी आम्हाला अगदी बेसिकपासून करायला लागल्या. इथे आलो तर लिटरली पिण्याच्या पाण्याचं काय करायचं इथपासून सुरुवात होती आणि त्या सगळ्या सोयी आतापर्यंत झाल्यात. आणि तुम्ही बघत असाल तर इथे आता हळूहळू शेतीची कामं पण चालू झाली, त्याचे अपडेट्स तुम्हाला येतच असतील. हे सगळं करता करता आता जे आमच्याकडचे बेसिक फंड्स होते ते बेसिक फंड्स आम्ही तिथे वापरले आणि आता कुठे कुठे थोडासा क्रंच यायला, फायनान्शियल क्रंच यायला सुरुवात झाली. आता पुढचं जे आपल्याला काम कंटिन्यू करायचं आहे हे करत असण्यासाठी म्हणून, एक स्मूथ रुटीन चालू असण्यासाठी म्हणून आम्ही अनेक बँकांना पण अप्रोच केलं. बँकांना अप्रोच करताना ही गोष्ट लक्षात आली की लॉकडाऊनमुळे बऱ्याच जणांचे चॅलेंजेस आहेत किंवा बँकांचे वे ऑफ वर्किंग बदललेले आहेत. त्यांना पैसा तर द्यायचा आहे पण त्यांना भीती वाटते परत मिळतील की नाही, किंवा ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि गडबडी होतात आणि कुठेतरी हे सगळं स्टक झालेलं रुटीन निस्तरायला किती वर्ष लागणार आहेत आपल्याला माहिती नाही आहे. पण आपल्याला तर प्रोजेक्ट आत्ता उभा करायचा आहे, आपल्याला तर हे सगळं आत्ता करायचं आहे. आणि परत प्रश्न येतो की तुम्हाला त्या बँकेच्या मागे धावाधावी करायची आहे, म्हणजे त्याचे कागदपत्र पूर्ण करत बसण्यामध्ये वेळ द्यायचा आहे की इथे ॲक्च्युली शेतावरती द्यायचा आहे. तर मी दुसरा पर्याय निवडला की मला माझा पूर्ण वेळ ह्या शेतावर द्यायचा आहे, मला माझा पूर्ण वेळ ह्या प्रोजेक्टवरती द्यायचा आहे आणि हा प्रोजेक्ट उभा करण्यासाठी द्यायचा आहे. कुठल्याही प्रकारे बँक लोनसाठी किंवा बाकीच्या कागदोपत्री पूर्ततेसाठी म्हणून मला कुणाच्याही मागे फिरायचं नाही आहे. सो ह्या पद्धतीने विचार केल्यावरती आता फायनान्शियल क्रंच सोडवणार कसा हाही प्रश्न आला. आता हे सगळं येत असताना अचानक डोक्यात एखाद्या दिवशी अशी वीज चमकावी तसं माझ्या डोक्यामध्ये आलं की बँका आपल्याला पैसे देतात कुठून हो? ते काय त्यांचे स्वतःचे पैसे आणतात का? तर अजिबात नाही. तुमच्या माझ्यासारख्या कॉमन मॅनकडून जे फिक्स्ड डिपॉझिट घेतले जातात, जे सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे घेतले जातात, ते आपल्याला 6 ते 8 टक्क्याने तिथे रिटर्न्स देतात. आणि 8% पण मी फार मोठं बोलली आहे, 6-6.5 टक्क्याने आपल्याला तिथे रिटर्न मिळतात. आणि जे रिटर्न मिळतात त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात टॅक्सेसचं डिडक्शन त्याच्यामध्ये होत असतं. सो हा जो 6-8 टक्क्यांनी त्यांनी घेतलेला जो पैसा असतो तो पैसा आमच्यासारख्या उद्योजकांना 15 ते 20 टक्क्याने दिला जातो. आणि 15 ते 20 टक्क्याचा हेवी इंटरेस्ट भरून आम्ही अशा पद्धतीचे प्रोजेक्ट उभं करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यातसुद्धा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जी मानसिक ओढाताण होते, जी कागदोपत्री ओढाताण होते ती अतिशय वेगळी असते. त्याच्यामध्ये तर वर्षानुवर्ष त्याच्यामध्ये वाया जातात. सो आपल्याला जर ह्या सगळ्या तिढ्यातून बाहेर पडायचं असेल, ह्या सिच्युएशनमधून बाहेर पडायचं असेल ना, तर त्याच त्याच गोष्टी करून आपल्याला तीच तीच उत्तरं मिळत राहणार. ह्याच्यामधून जर बाहेर पडायचं असेल ना तर आपल्याला थोडंसं डोकं वापरायची गरज आहे. ह्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला वेगळं काहीतरी करण्याची गरज आहे. आणि ती वेगळं काहीतरी करण्याची आयडिया मला अचानक डोक्यामध्ये आली, ती मी तुमच्याशी आता शेअर करते. बघा, तुमच्या माझ्यासारखे अनेक लोक ह्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ इच्छितात आणि इन्व्हॉल्व्ह होऊ इच्छिता, ह्याच्यामध्ये काहीतरी सपोर्ट करू इच्छिता, ह्या प्रोजेक्टला पुढे नेण्यासाठी शुभेच्छा देत असतात. पण त्या शुभेच्छांना आपल्याला आता ॲक्शनमध्ये कन्व्हर्ट करायचं.
म्हणजे व्हॉट्सअपवरती मेसेज आल्यावर फक्त एक थंब करणं खूप सोपं आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन ह्या प्रोजेक्टला उभं राहण्यासाठी जर तुमचा खरंच विश्वास असेल, तर तुम्हाला खरंच मनापासून वाटत असेल की हा प्रोजेक्ट कुठल्याही परिस्थितीत उभा राहावा आणि यासाठी दीपाली प्रणित आम्ही तुमच्या मागे आहोत असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर आज गरज आहे तुमच्या पण सहभागाची. आता ह्या सहभागामध्ये तुम्ही कशा पद्धतीने इन्व्हॉल्व्ह होऊ शकता? तर साधी गोष्ट आहे की तुमची जी पण कपॅसिटी असेल, म्हणजे 1 ते 5 लाखापर्यंत तुमची जी पण कपॅसिटी असेल ती रक्कम तुम्ही आमच्याबरोबर गुंतवू शकता. आता ह्या गुंतवलेल्या रकमेचं आम्ही करणार काय? तर गुंतवलेल्या रकमेपासून आपण हॅपी इको विलेजमध्ये ऑर्गॅनिक फार्मिंग, गोशाळा, इको टुरिझम आणि ऑनलाईन ट्रेनिंग अँड काउन्सिलिंग ह्या पद्धतीचा सेटअप आपण उभा करतोय. आणि ह्या सेटअपला उभं करून आपण एक उज्ज्वल भवितव्यासाठी म्हणून आपण हा सगळा प्रोजेक्ट करतोय. हा प्रोजेक्ट आपल्या सगळ्यांसाठी जगण्याची एक नवी दिशा घेऊन येणार आहे. त्या गोष्टी आपल्याला इथे करायच्या आहेत. सो ह्याच्यासाठी म्हणून तुमची रक्कम वापरण्यात येणार आहे. मग तुम्हाला त्याच्या बदल्यात काय मिळणार? फर्स्ट ऑफ ऑल, आपण कुणाकडे तरी रक्कम गुंतवतो, पहिला मुद्दा असतो what is the security. तर इथे मी दीपाली पांचाळ तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते, ज्या दिवशी तुम्ही आम्हाला रक्कम देतात त्याच दिवशी आम्ही तुम्हाला 3 वर्षानंतरचा रिफंड अमाऊंटचा चेक आम्ही तुम्हाला इमिडिएटली देतो. त्याचबरोबर आपली जी कंपनी आहे DP Futuristic Business Private Limited, या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या लेटर हेडवर तुम्हाला या पद्धतीचा संपूर्ण माहिती जी आहे की तुम्हाला अशा अशा पद्धतीने पैसे रिटर्न्स मिळणार आहेत, तर ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये नमूद केल्या जातात. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या गुंतवलेल्या रकमेवरती 12% वार्षिक असा इंटरेस्ट दरसुद्धा मिळतो. म्हणजे जर बँकेमध्ये आपण गेलो तर 6-6.5% व्याज मिळतं आणि इथे जर तुम्ही आलात तर तुम्हाला साधारणतः 12% रिटर्न्स मिळतील. आता हे जे 12% रिटर्न्स आहेत हे तुम्ही क्वार्टरली म्हणजे दर 3 महिन्यांनी, दर 6 महिन्यांनी, दर वर्षांनी किंवा 3 वर्षाचे एकत्र अशा पद्धतीने आमच्याकडून घेऊ शकता. त्याचबरोबर हे सगळं केल्यानंतर आता म्हणजे बघा, आपण जेव्हा बँकेमध्ये वगैरे पैसे टाकतो तेव्हा बरेच वेळा असं होऊन जातं की आपले पैसे बँक कुणाला लोन म्हणून देते हे आपल्याला माहीत पण नसतं आणि कुठल्या व्यक्तीसाठी कुठल्या कामासाठी त्या पैशांचा यूज होतोय हे तुम्हाला मला बरेच वेळा माहीत पण नसतं. इथे मात्र तुम्ही हे काम ॲक्च्युली याची देही याची डोळा बघू शकताय. तुम्ही इथे येऊ शकतायत, इथे राहू शकतायत आणि त्याचसाठी म्हणून एक कॉम्प्लिमेंटरी सोय आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. ती म्हणजे तुम्ही तुमच्या सहकुटुंब सहपरिवारासह इथे येऊन एक आठवड्यासाठी फ्री ऑफ कॉस्टमध्ये राहू शकतात, आमच्याबरोबर राहू शकतात, आमच्याबरोबर काम करू शकतात, ह्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात. आणि हे कम्प्लिटली तुम्हाला as a token of appreciation म्हणून असेल. त्याचबरोबर तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवत आहात त्यासाठी म्हणून आपल्या प्रोजेक्टमध्ये ज्या काय भाज्या, जी काय कडधान्य उत्पन्न होणार आहे हे संपूर्ण ऑर्गॅनिक असणार आहे. आणि हे जे काय ऑर्गॅनिक उत्पादनं असतील, साधारणतः आता चालू आहे डिसेंबर, जून महिना, जून 2021च्या दरम्यान, जून जुलै असे 2 महिने ही जी उत्पादनं आलेली असतील, साधारणतः 5 भाज्या आणि 5 कडधान्य तुम्हाला फॅमिलीला पुरतील एवढी तुम्हाला महिन्यातून 2 वेळा पाठवण्यात येतील आणि ती कम्प्लिटली घरपोच तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळणार आहे. हे एक सिम्पल आमच्याकडून छोटंसं गिफ्ट आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि ह्या माध्यमातून नंतर जरी तुम्हाला ते कंटिन्यू करायचं असेल तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात डिस्काउंट्स आणि ह्या सगळ्या गोष्टी ऑफर्स तुम्हाला मिळणार आहेत, कारण की तुम्ही ह्या प्रोजेक्टवरती सुरुवातीच्या काळामध्ये एक हा प्रोजेक्ट उभा राहण्यासाठी म्हणून हातभार लावलेला आहे. सो मी तुम्हाला जाणीवपूर्वक आवाहन करेन की हा प्रोजेक्ट आम्ही सुरू तर केला आहे, आता याला उभं करायचं आहे आणि आम्ही हा उभा करतोय. कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही अडचणीला फेस करून आम्ही हा प्रोजेक्ट उभा करतोय. पण हा प्रोजेक्ट उभा करताना आम्हाला तुमचा जर सहभाग मिळाला तर डेफिनेटली हे काम जास्ती स्मूथ आणि जास्त चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. सो त्यासाठी म्हणून आता आपण एकमेकांना ॲक्च्युअलमध्ये सहकार्य करू आणि आपण सगळेच जण एका चांगल्या वाटेला, चांगल्या दिशेला आणि चांगल्या समृद्ध अशा दिशेने पुढे वाटचाल करायला सुरुवात करू. ह्या बाबतीत तुम्हाला कुठल्याही पद्धतीच्या अजून माहिती हवी असेल, मला अप्रोच करायचं असेल, माझ्याशी बोलायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आहात. माझा नंबर आहे 9820596182. हा माझा व्हॉटसअप नंबर आहे, कॉलिंग नंबर आहे. तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकतायत आणि मग आपण ठरलेल्या वेळी छान पद्धतीने एकमेकांबरोबर बोलू शकतो आहोत. हाच नंबर आणि कंपनीचे इतर नंबरसुद्धा माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिसणारच आहेत. तुम्ही जरूर ह्या बाबतीमध्ये विचार करा आणि आपल्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व व्हा. धन्यवाद.